कारखान्याच्या अध्यक्षाच्या पोरानं कारखान्याच्या खाजगी याचा अध्यक्ष व्हावं अशा पद्धतीने याचं काम चालू आहे. ते दरबारी राजकारण करणारे लोक कुठेही फार्म हाऊसवर बसून फक्त एकाला मोठं एकाला लहान म्हणण्यामध्ये त्या लोकांची आयुष्य गेलं. कधी रोडवर उतरून लोकांची सेवा करू शकत नाहीत. पोलिसाची परिस्थिती होती तीच 2024ला यांनी आणलेली आहे. फक्त त्यावेळेस प्रमुख माणूस आपल्या स्टेजवर होता, पण सगळे माणसं पाठीमागून उसात पाठवले आणि आता कारखान्यात पाठवायचा याचा व्यवहार चालला आहे. मी आत्ताच भाषणामध्ये सांगितलं की डॉक्टरच्या पोराने डॉक्टर व्हायचं ते काय आता राहिलेलं नाही, इंजिनियरच्या पोराने इंजिनियर व्हायचं आणि आता कारखान्याच्या अध्यक्षाच्या पोरानं कारखान्याच्या खाजगी याचा अध्यक्ष व्हावं अशा पद्धतीने याचं काम चालू आहे. तुम्ही आम्ही सगळ्यांनी तिथं हे केलं पाहिजे की मागच्या काही काळामध्ये आपण तो कारखाना अवसाण्यात काढण्याचं काम यांच्या माध्यमातून झालं. तुमच्या आमचे शेअर्स बुडाले, तुमच्या आमच्या कुटुंबातली जी काही तरुण मंडळी होती त्यांना तिथून काढून टाकण्यात आलं. एकही मतदारसंघामध्ये प्रोजेक्ट यांनी उभा केला नाही. आपल्या बाजूच्या सुतगिरणीच्या बाबतीमध्ये गाजावाजा केला, ती डॉक्टर जयप्रकाश मुंदडा साहेबांनी उभारली होती. तुम्ही बघत असाल की तिथं टेक्स्टाईल पार्क आणला, पण त्या टेक्स्टाईल पार्कच्या तिथं आता गाजर गोटा उमटलाय, काहीही काम नाही तिथं. त्रिमूर्ती कारखान्याच्या बाबतीमध्ये बघत असाल तुम्ही, तिथेही काही विषय नाही ठेवला नाही. आता तिथं बाराशू कारखाना पूर्णा कारखान्याला परवडला म्हणून अवसानात आणलाय. तुमचे मामा ट्रॅक्टर हे ते सगळे होते, आपण सगळे ऊस उत्पादक शेतकरी आहेत. त्यांनी तिथं सांगितलं की आता आपल्या विभागामध्ये हा कारखाना झालाय आणि हा पूर्णा कारखान्याला समजा जर नाही विकला बाराशू तर पूर्णा कारखाना बाराशूचं कर्ज आपल्याला घेऊन डुबून जाईल. मग आम्ही बाराशू विकला, बाराशू विकला तर विकला, ते कोणी घेतला? कुटुंबातल्या सदस्यांना. मग तुमच्या आमच्या लेकरं बाळाची काळजी आहे का? स्वतःचे लेकरं बाळ मोठे करण्यासाठी मागच्या 20 वर्षापासून तुम्ही मतदारसंघामध्ये फिरताय, तुम्हाला मोठं करण्यासाठी आम्ही फिरलो. पूर्ण कारखान्याचा संचालक मी होतो. 20 दिवसानंतर तो करार झाल्यानंतर मला तिथं बोलण्यात आलं आणि सांगितलं की सगळ्या संचालक मंडळाच्या सह्या झाल्यात राजू, तुमचं काय म्हणणं आहे का? मी म्हणलं काय झालं? करार झाला म्हणजे विक्री झालाय, तुमची सही राहिली. आपण त्यांना मोठं करण्याचा प्रयत्न केलाय, पण राजकारणाच्या माध्यमातून फक्त स्वतःची पोळी भाजून घ्यायची आणि त्या बाबतीमध्ये काम करायचं. आज हे दरबारी राजकारण करणारे लोक कुठेही फार्म हाऊसवर बसून फक्त एकाला मोठं एकाला लहान म्हणण्यामध्ये त्या लोकांची आयुष्य गेलं. कधी तुमच्या आमच्या मायमावल्यासाठी पंढरपूरची यात्रा करू शकत नाहीत, कधी तुमच्या आमच्या कुटुंबातील लोकांसाठी कॅन्सरसाठी मदत करू शकत नाहीत, कधी तुमच्या डोळ्याच्या ऑपरेशनसाठी मदत करू शकत नाहीत. पण ही निवडणुकीच्या काळामध्ये जशा छत्र्या उगवतात तशी ही कोणतीही निवडणूक लागू द्या, काही मंडळी रोडवर उतरत असते, त्याच्यातलाच हा प्रकार आहे. त्यामुळं तुमच्या सुखादुःखात मिसळणारा आमदार पाहिजे, तुमच्या सगळ्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये हजर उपस्थित राहणारा आमदार पाहिजे, तुमच्या अडचणीच्या काळात राहणारा आमदार पाहिजे का गाडीमध्ये बसून फक्त तुमच्या लोकांची हाल बघणारा आमदार पाहिजे, ते तुम्हीच सगळ्यांनी ठरवलं पाहिजे. मी मागच्या 5 वर्षातला तुम्हाला जे जे काही काम केलं ते तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केलाय आणि ते सगळं सगळं तुमच्या समोर आहे. त्यामुळे मी आपल्या सगळ्याला विनंती करतो, एका बाजूला कारखाननीश आहेत आणि एका बाजूला तुमच्या समाजा कुटुंबातील सामान्य कार्यकर्ता म्हणून आम्ही उभं टाकलो. तुमची सगळ्यांची लढाई लढण्यासाठी आम्ही ही तिथं उभं टाकलेले आहेत. आपण निश्चित या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्याची साथ देसाल ही अपेक्षा मी बळेगाववासी आपण व्यक्त करतो व इथंच थांबतो.
DC9 Marathi news, बातमी तुमची, निर्भीडता आमची.